आज साखर चतुर्थी असल्यामुळे आज आमच्या घरी सर्वांचा उपवास होता. उपवास असल्यामुळे रात्री 9च्या नंतर गणपती बाप्पाचे घरच्या दर्शन घेतले. घराबाहेर सुद्धा गणपती बाप्पाचे दर्शन सर्व कुटुंबाने घेतले. अख्खा दिवस उपवास असल्यामुळे संध्याकाळी देवबाप्पाची पूजा करून झाल्यानंतर आमच्या शेजारी असलेले गणेश शिवराम काठे यांच्या घरी पहिल्यांदाच साखर चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे आगमन झाले होते. त्यांच्या घरी जाऊन आम्ही सर्व कुटुंब मी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि पूर्ण दिवस असलेला उपवास त्यांच्याच घरी सोडला. कारण तर गावामध्ये साखर चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा असल्यामुळे हा लाभ आम्हाला भेटला. कारण त्यांच्या घरी नवसाचे गणपती होते. त्यांच्या मुलाच्या नावाने गणपती त्यांच्या घरी आणले होते आणि सर्व गावातली नागरिकसुद्धा त्या ठिकाणी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या गणपती बाप्पाचे आम्ही दर्शन दाखवत आहे. तुम्ही नक्की पहा आणि शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका.